नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. संत हे सुखदुःखाचे निराकरण करतात. रानोजी वास्कर महाराज. संतांचा जन्म हा जगाच्या कल्याणासाठी असून त्यांची कृपा झाल्याशिवाय देवाचे दर्शन होत नाही. संत हे सुखदुःखाचे निराकरण करतात, तेव्हा सर्वांनी आपल्या जीवनाचे सार्थक करण्यासाठी संतांचे विचार आत्मसात करायला हवेत, असे उद्गार ह भ प परमपूज्य रानोजी वास्कर महाराज पंढरपूर यांनी व्यक्त केले. कुन्नूर तालुका निपाणी येथे श्री सद्गुरू बाळूमामा कुन्नूरकर यांच्या पंचवीसाव्या पुण्यतिथी उत्सव सोहळ्यात आयोजित प्रवचन सेवेत बोलताना वरील मत व्यक्त केले. पुढे बोलताना ते म्हणाले की, आज आपण भारतीय संस्कृती विसरून पाश्चात्य संस्कृतीच्या पाठीमागे लागून आपले नुकसान करून घेत आहोत. त्यासाठी आता प्रत्येकाने संतांनी घालून दिलेल्या विचारांचा बोध घेतला पाहिजे, कारण संतांच्या शब्दात फार ताकद असते, हे तुम्ही बाळूमामांच्या कार्यात पाहायला आहात. त्यांची यशोगाथा समजून घेऊन त्यांच्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करायला हवा. आपण जीवन जगताना स्वतःच्या स्वार्थासाठी प्रार्थना करतो, पण ज्ञानेश्वर माऊलींनी जगाच्या कल्याणासाठी प्रार्थना केली. तेव्हा संतांवर अविश्वास न दाखवता त्यांनी घालून दिलेल्या मार्गावरून चालण्याचा प्रयत्न करा, असे सांगून येत्या जूनच्या दरम्यान आयोजित होत असलेल्या ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यासाठी कुन्नूरसह परिसरातील वारकरी भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन केले.
उदाहरण तुम्हाला ज्ञानोबरायांचं घेऊन जातो महाराज. आपल्याला वेळ किती वाजता बंद करायचं तेवढं सांगा बरं.
प्रारंभी रानोजी वास्कर महाराजांचे कुन्नूर नगरीत आगमन होताच त्यांना धनगरी ढोलवादनाच्या जयघोषात गावातून मिरवणुकीने बिरदेव व बाळूमामा मंदिरात आणण्यात आले.
तुमच्यापेक्षा मला जास्त घाई आहे खरं तर, मला लवकरच संपवायचं आहे, पण तरी सुद्धा एक दहा मिनिटात आपल्या प्रवचनाला विराम घेऊ आपण.
या ठिकाणी पादपूजा करून औक्षण करण्यात आले.
पण लक्षात ठेवा, संतांच्या शब्दाचं सामर्थ्य काय.
यावेळी त्यांचे दर्शन घेण्यासाठी कुन्नूरसह बारवाड, कारदगा, मांगूर, ढोणेवाडी, चांद सिरदवाड, कुन्नुर्गी परिसरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एकदा ज्ञानोबाराय मुक्ताई सोपान काका आपल्या देशाची संस्कृती आहे आणि ती संस्कृती आज नाहीशी होत चाललेली आहे.
मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून, शेअर करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो.
पाश्चात्य संस्कृतीनं आपल्याला गिळायचा प्रयत्न केलेला आहे. पहिली नऊवारी साडी होती, किती?
धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी
नऊवारी. परत आली सहावारी, बरोबर?
कुन्नूरहून रंगराव बन्ने, बारवाड.
परत आला चुडीदार, परत काय आलं आता पुढचं मला सांगायचंच नाही. महाराज काय करायचं, आम्हाला व्यक्ती स्वातंत्र्य हवंय. अरे राहू दे ना, व्यक्ती स्वातंत्र्याला कुणी घाला घातलाय? संस्कार सोडून व्यक्ती स्वातंत्र्य होत असेल तर तो आधार त्या ज्ञानोबरायाचं वर्णन करतायत. देव म्हणे रुक्मिणीची हा एकच योगी देखिला नयनी. हा एकच योगी मी पाहिलाय म्हणले कोण? ज्ञानोबरायांसारखा. आणि त्या योगी महात्म्याच्या मुखातून शब्द गेले काय? सौभाग्यवती भव. ती रडायला लागली आणि ती रडत असताना ज्ञानोबरायांनी डोक्यावरून हात फिरवला आणि विचारलं, आई माय काय रडायला काय झालं, रडायला काय झालं म्हटल्याबरोबर तिने सांगितले, योगेश्वर योगीराज, तुम्ही आशीर्वाद द्यायला थोडा उशीर केला म्हणे.
थोडा उशीर केला म्हटल्याबरोबर ज्ञानोबाराय हसले आणि म्हणाले, अरे हे एका योग्याचे शब्द आहेत, मुखातून गेले म्हणजे गेले, लक्षात ठेव, काही काळजी करू नको, तू सौभाग्यवतीच आहेस. अहो नाही देवा नाही, का माझ्या पतीचं देहावसान नुकतंच झालेलं आहे, कलेवर त्या स्मशानभूमीमध्ये ठेवलेलं आहे, काही वेळात अग्नी होईल आणि त्या अग्नीमध्ये मी सती जाणारी स्त्री आहे, आणि मग तुम्ही दिलेल्या आशीर्वादाचा उपयोग काय? ज्ञानोबाराय म्हणजे कुठे ठेवलंय कलेवर, चल मृतदेह कुठं आहे? म्हणले आहे, चल मला घेऊन. ज्ञानोबारायांना घेऊन ती सती चाललेली स्त्री आली आहे. ज्ञानोबारायांनी मांडीवर डोकं ठेवलं म्हणा आणि डोक्यावरून हात फिरवल्याबरोबर ज्ञानोबारायांनी त्या स्त्रीकडे पाहिलं आणि विचारलं, बाळ याचं नाव काय? बाळ याचं नाव काय म्हटल्याबरोबर ती बोलली नाही. आज आम्हाला विचारलं, समजा तुम्हाचं नाही, आमच्या बायकोला जर विचारलं, होय तुमच्या नवऱ्याचं नाव काय, ती लगेच म्हणते राम्या. आवाज आवाज सुद्धा नाही. अरे तुरे संस्कृती पुन्हा संस्कृतीवर येतोय महाराज. अहो हा शब्द विसरत चाललेत आता. जगात सत्तर टक्के स्त्रिया माता भगिनी ह्या व्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली नवऱ्याला अरे तुरे हाक मारताय. मारायला चांगलं आहे, मारू द्या, काही अडचण नाही, नुसत्या हाकाच मारा, कुठंतरी एखादी काय गडगड वाहू लागले, चार अश्रू त्या देहावर पडले. जो देह निस्तेज होता, ज्या देहावर अग्नी संस्कार केला असता त्या देहाला कळलंही नसतं, त्या देहावर ज्ञानोबारायांचे अश्रू पडले आणि डोक्यावरून हात फिरवत ज्ञानोबाराय फक्त एकच वाक्य म्हटले, काय? उठ सच्चिदानंदा उठ. एवढं एक शब्द ज्ञानोबारायांनी बोला आणि ते निस्तेज असणार मेले माणूस जित उठवी, जिवंत झालं महाराज, जिवंत. लक्षात ठेवा. आणि आम्ही आमचे महाराज म्हणून घेतो आणि घरी दादा सांगायचे बरं का, माझे गुरु दा वडील दादा सांगायचे आणि आम्ही महाराज म्हणून घेतो. काय या शब्दाचं सामर्थ्य? आ महाराज शब्दाचं सामर्थ्य एवढं ज्याचं आहे त्याला संत म्हणावं. म्हणून ज्ञानोबाराय या ठिकाणी सांगतात, अशा विचार आहे, विवेक आहे आणि तो विवेक संतांचा महत्वाचा आहे. विवेक म्हणजे संतांचा विचार काय आहे हो? संतांनी काय विचार सांगितला?